महाराष्ट्राच्या अभिमानाचे दिल्ली दरबारी थडगे बांधले असं नेहमीच बोललं गेलं, पण महाराष्ट्र राज्यातच महाराष्ट्राच्या अभिमानाचे थडगे देवेंद्र फडणवीस व त्यांचे भाजप महामंडळ बांधत आहेत, अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्यसभा खासदार तसेच पक्षप्रवक्ते संजय राऊत यांनी केली आहे. रोज असे फतवे फडणवीस यांचे सरकार काढत आहे की समस्त मराठी माणसाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. देशाचा स्वातंत्र्य सोहळा भाजप पद्धतीनं पार पडला. या स्वातंत्र्य दिनी नव्हे काय, तर स्वातंत्र्य दिनानिमित्त कल्याण, डोंबिवली, नागपूर, मालेगाव, अमरावती, छत्रपती संभाजीनगर या महापालिकांनी मांस मच्छी विक्रीवर बंदी घातली. अचानक मांस विक्रीचे बंदीचे आदेश का काढले याचा कोणताही खुलासा मुख्यमंत्री फडणवीस यांना करता आला नाही. शरद पवार हे मुख्यमंत्री असताना हे सर्व आदेश आहेत ते अंमलात आले असं हास्यास्पद उत्तर सरकारनं दिले. शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री होते त्यास तीस वर्षाचा काळ उलटून गेला. तीस वर्षानंतर काँग्रेसच्या आदेशाचं पुनरुज्जीवन फडणवीस सरकार करत असतील तर तो विनोद आहे. शरद पवारांसारखे बहुजन समाजातले चाणाक्ष नेते स्वातंत्र्य दिनी मांस मच्छी नाही असा सरकारी आदेश काढतील हे खरं वाटत नाही. महाराष्ट्र हा पूर्ण शाकाहारी कधीच नव्हता व महाराष्ट्रानं इतरांवर मांसाहार लादला नाही, तरीही मुंबईसह महाराष्ट्रावर जबरदस्तीनं शाकाहार लादण्याचा प्रयत्न हे महाराष्ट्राच्या संस्कृतीवरचे सरळ सरळ आक्रमण आहे. पुन्हा त्यासाठी मुहूर्त निवडला तो भारताच्या स्वातंत्र्य दिनाचा, असा टोला राऊतांनी सामनामधील रोखठोक सदरामधून लगावलाय. स्वातंत्र्य दिनाचा आणि मांस विक्रीचा संबंध काय याचं उत्तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवे. नरेंद्र मोदी, अमित शाह हे केंद्रात आल्यापासून खाण्यापिण्याच्या बाबतीत ही सर्व त्यांच्या आवडीनिवडी लादत आहेत. मोदी हे संघ प्रचारक असताना त्यांना खिचडी हा खाद्यपदार्थ आवडत असे, म्हणून सर्व शासकीय ठिकाणी आता खिचडी आवर्जून मिळते. जनतेने ही खिचडीच खावी असा त्यांचा अट्टाहास आहे. संसदेच्या उपहारगृहात पूर्वी मांसाहारी पदार्थ हमखास मिळत. मोदी काळात त्यावर बंधनं आली व गुजरातकडील पदार्थ त्या जागी आले हे मी स्वतः अनुभवत आहे. मोदी शहांच्या काळात देशभरात व महाराष्ट्रात फडणवीस शिंदे काळात मंत्र्यांचे आणि ठेकेदारांचे पैसे खाणे जोरात सुरू आहे. पैसे खाणे शाकाहारी की मांसाहारी यावर कोणतेही आहारतज्ञ प्रकाश टाकणार? पुन्हा श्रीमंत पैसे खातात असे पैसे खाण्याची मुभा गरीब आणि मध्यमवर्गीयांना नाही. महाराष्ट्रासारख्या राज्यावर खाण्यापिण्याच्या बाबतीत कोणती बंधनं कोणत्याच राज्यकर्त्यानं लादली नाही. शिवरायांनी मुसलमानांना शाकाहाराची दिशा दिली नाही व मोगलांनी ब्राह्मणावर मांसाहार लादला नाही, पण महाराष्ट्रात फडणवीस त्यांच्या सरकारच्या माध्यमातून हा संघर्ष घडवत आहेत असा टोला राऊतांनी लगावलाय.